साळुंके, राहणार पंढरपूर. मला अठ्ठावीस एप्रिलला धोंडीराम बनसोडे भेटले सांगोलचे. त्यांनी शुगर बदली माहिती दिली. मला बरेच दिवसापासून शुगरचा त्रास होता. मग मी तीस एप्रिलला शुगर फ्री लोशन दोन आणि ज्यूस दोन मग त्यांच्याकडून घेतल्या विकत आणि तीस तारखेपासून चालू केलं. त्या दिवशी माझ्याकडे हे होतं, शुगर चेक करायचे मशीन होते.
मशीन होता.
कोरोनात मला शुगर भरपूर असल्यामुळे मी घेतले. मग मी चेक केलं अगोदर तर एकशे एकोणपन्नास भरली जेवाच्या अगोदरची. मग नंतर एक महिना चालू केलं औषध, एक महिन्यानं चेक केली, जेवाच्या अगोदर चौऱ्याहत्तर भरली आणि नंतर तीन महिन्यानं एच बी चा रिझल्ट केला, सात पॉईंट तीन आला. त्यामुळे मी समाधानी आहे.
एच बी चा आधी किती होता?
अगोदर काय चेक केलेला नव्हता, पण शुगर मला जवळजवळ पंधरा सोळा वर्षापासून आहे.
येस. ओके, आता शुगरमुळे जो त्रास होतो तो सगळा थांबलाय तुमचा आता?
सगळा थांबला आणि काम फिम शेतीत करण्याची माझी एनर्जी वाढली.